नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा या ब्रँड न्यू पुलाखाली सर्वांचे स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गप्पा करणार आहोत, गोष्टी करणार आहोत आणि काहीतरी माहिती बघणार आहोत की जे मार्केटमध्ये शेळीपालनाचा फॅड चालू आहे किंवा चक्कर चालू आहे, आम्हाला शेळीपालन करायचं, जे नाही ते म्हणतं आम्हाला शेळीपालन करायचं. भरपूर साऱ्या मार्केटमध्ये असं चालू आहे की आता आम्ही शेळीपालन करणार, हे करणार, ते करणार, एवढ्या शेळ्या पाळणार, एवढे एकर जमीन आहे, असा बऱ्याचशा गोष्टी असतात या मार्केटमध्ये. तर याच गोष्टी आपण बघणार आहोत आणि हा रंधे भैया तुम्हाला सांगणार आहे की खरंच शेळीपालन परवडते की नुसता फॅड आहे. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम आपण जेव्हा शेळीपालन बघतो तर शेळीपालन काय असतं ते समजून घ्या. शेळीपालन असतं बघा दोन पद्धतीचं. आम्ही जे करतो ते दूध धंदा आणि पिल्लं विक्री दोन्हीही करतो, पण मेनली शेळीपालन अखंड महाराष्ट्रामध्ये सगळीकडे काय होतं, तिचे दोन पिल्लं वाढवणे, नॉर्मली ते पिल्लं मोठे करून विकणे आणि त्याच्यातून आपला नफा मिळवणे, अशा पद्धतीनं शेळीपालन चालतं. तर हे शेळीपालन परवडते का किंवा लॉसमध्ये जाते का, का नुसतं फॅड आहे की बाबा एवढं परवडतं तेवढं परवडतं, हे होतं ते होतं. आता लोकांचं माहीत नाही बरं का, कारण काय असतं लोकांना एवढा अनुभव नसतो म्हणा, किंवा मग काहीतरी बोलतात काहीतरी म्हणतात, किंवा मग त्यांना चुकीचा अनुभव आलेला असतो, वेगळा अनुभव आलेला असतो. पण माझं सांगतो मी, मला परवडतं का नाही परवडत. हे बघा, हे आहे माझ्या शेळ्या. यावर्षी माझ्याकडे 12-13 शेळ्या होत्या बघा. 13 शेळ्यांचे 26-27 पिल्लं प्लस होते, पण 26 पिल्लं तुम्ही धरा. सगळे पिल्लं मी जवळपास 6,500 रुपयाच्या रेंजने विकले. 3-4 महिन्याचे पिल्लं होते, 6,500 रुपयाच्या रेंजने मी कमीत कमी विकले, जास्तच विकले, पण 6,500 रुपयाची किमतीने तुम्ही धरा. तर माझे 26 पिल्लामध्ये तुम्हाला सांगतो मी 4-5 पाटी मी घरी ठेवलेले आहे, तुम्हाला दाखवून देतो. हे बघू शकता तुम्ही, 1 2, त्याच्यानंतर तिकडे एक 3, अशा 3 ते 4-5 पाठी मी घरी ठेवल्या मित्रांनो. आणि एक 2-3 पिल्लं मी असे तसे माझ्या शेतकरी बांधवांना वाटून दिले म्हणा, किंवा मग असे खुशी म्हणून देऊन टाकले. 1-2 बोकड आपण कंदुरीला कापले होते, तर असे वरचे 5-6 पिल्लं तुम्ही समजा असं सोडून द्या. सोडून दिल्यापेक्षा आता ते माझ्याकडं आहेत. आज मी विकायचं म्हटलं तर 3 पाठी माझ्या 40 ते 45 हजार रुपयाला विकल्या जात्या, परंतु ते नंतर विषय धरू आपण. 20 पिल्लं धरा तुम्ही 6,500 रुपयांना, तरी मला मित्रांनो 6,500 रुपयांना तुम्ही असं म्हणू शकता 1,30,000 ते 40,000 रुपयाची पिल्लं मी विकले बघा 13 शेळ्यांपासून. 12 ते 13 शेळ्या होत्या, काही शेळ्या त्याच्यातल्या विकल्या आणि ह्या बाकीच्या शेळ्या आपण मी आता वाढवलेल्या आहेत, त्या गोष्टी वेगळ्या. पण 13 शेळ्यापासून 1,30,000-40,000 रुपयाची पिल्लं विकले. आणि यावर्षी मित्रांनो जवळपास माझ्या दुधाची पट्टी आता मी काढून आणणार आहे. तशी पट्टी म्हणजे पूर्ण वर्षात दूध किती विकलं आपण ते बघणार आहोत. तर तुम्हाला एक अंदाजे सांगतो मित्रांनो मी, 2.5 लाख रुपये ते 2 लाख रुपयाच्या आसपास आपण दूध विकलेलं आहे. 2च लाख रुपये दूध धरा तुम्ही 13 शेळ्यांचं.
13 शेळ्यांचं 2 लाख रुपयाचं दूध आणि 1,30,000 ते 40,000 रुपयाचे पिल्लं तुम्ही जर धरले, अजून 3-4 पाटी घरी आहेत, 2 बोकड आपण कंदुरीला कापले, त्या गोष्टी वेगळ्या, परंतु जे आहे तेच मी तुम्हाला सांगतोय. 1,30,000 हे आणि ते 2 लाख, म्हणजे असे 3,30,000 ते 40,000 रुपयाचं उत्पन्न मी 13 शेळ्यांपासून कमवलेलं आहे. तर मला परवडलं, मला तर खूप परवडलं. माझे एका माणसाचा रोज सगळं जाऊन व्यवस्थित, कारण मला काही यांच्यावर खर्च नाही आहे, खुराक वगैरे देत नाही आपण. आता चालू करणार आहोत, पण आतापर्यंत तर काही दिलं नाही. त्याच्यातून आपण शेडसुद्धा बांधलं यावर्षी. तर या सर्व गोष्टी जर बघितल्या तर धंदा तर परवडतो. आता कोणाला नाही परवडत ते समजून घ्या. जे लोक व्हिडिओ बघतात बघा, एक धंदा करण्याची एक स्टेप बाय स्टेप असते, कोणताही धंदा असो. त्याच्यापासून एक समजा जर लहान लेकराला, तुमच्या लेकराला जर धावपटू बनवायचं असलं किंवा रनर बनवायचं असलं तर त्याला पैदा झाल्या झाल्या जर धावपट्टीवर पळवायला लावलं तर ते पळणार नाही. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. आणि आताच्या काळात शेळीपालन फेल होण्याचा मुद्दा तोच येतो मित्रांनो. काय तर लोकांना 6 महिन्यात वर्षभरात लगेच धावपट्टीवर पळणारं लेकरू लागतं किंवा मग रनिंगवर पळणारं लेकरू लागतं. तर असं होत नसतं. त्याला एक स्टेप बाय स्टेप असते. पहिले रिंगत चालणार, लोटांगण घेणार, नंतर दमादमाना चालायला लागणार, नंतर पळायला लागणार. या गोष्टी त्याला शिकवावे लागतात. तसंच हे शेळीपालन आहे मित्रांनो. पहिले तुम्हाला थोडंसं लोटांगण घ्यावं लागेल, म्हणजे 2-5 शेळ्यांपासून सुरुवात करावं लागेल, नंतर थोडंसं चालायला शिकावं लागेल, पिल्लं तयार करावं लागतील, मग नंतर तुम्ही 5-50 शेळ्या मग इंटरनॅशनल लेवलला रनिंग करू शकता. त्या पद्धतीनं तुम्ही या शेळीपालनामध्ये जगू शकता बघा. म्हणजे काय, मी पहिले 2-3 शेळ्या राहायच्या, त्याच्यानंतर 8 शेळ्या केल्या, 8मध्ये 2-3 फेल गेल्या, पुन्हा 12-13 केल्या. अशा पद्धतीनं नियोजन आहे. मागच्या वर्षी 13 होत्या, पण आता तुम्हाला इथं बसल्या बसल्याच मोजून दाखवतो. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 आणि हे कोकरू धरलं तर 22. सध्या 22 जनावरं इथं आहेत. आता याच्यातले जनावर जे आहेत ते मोठे जनावर जर म्हटले तर एक 4-5 पाटी जर सोडल्या तर ह्या वर्षी 15-16 शेळ्या आहेत. पुढच्या वर्षी कदाचित 50ही राहतील, कदाचित काहीही होऊ शकतं, ते पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला. तर या सर्व गोष्टी जर आपण बघितल्या तर शेळीपालन तर परवडतं बघा, पण कोणाला स्टेप बाय स्टेप करणाऱ्याला. जर तुम्ही म्हणत असले की आजच 50 शेळ्या आजच मला रंधेसारख्या 20-22 शेळ्या करायच्या आणि याच्यातून मी त्याच्यासारखं 3.5 लाख रुपये 4 लाख रुपये उत्पन्न कमवल, तर असं होत नसतं दादा, असं अजिबात होत नसतं. तुम्हाला स्टेप बाय स्टेपच जाणं आहे, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा.
सर्व गोष्टी जर बघितल्या आपण तर याच्यातून एक गोष्ट समजून घ्या. मार्केटमध्ये काय असतं माहिती आहे का? बऱ्याच वेळेस काय होतं, फॅड ही नावाची गोष्ट केव्हा येते, ज्या वेळेला सगळेच म्हणता मी कमवले 2 लाख, मी कमवले 4 लाख, मी कमवले 5 लाख, आणि याच्यातून काय होतं मग तो फॅड तयार होतो की मला बी करायचं आणि मला बी कमवायचे. पण एक गोष्ट नेहमी समजून घ्या, फॅड आणि रिॲलिटी समजून घ्यायची कधी. शेळी पालनाचा शेवट हा मटणावर होणार आहे. तर तुम्ही जी 50,000ची शेळी घेताय ना, ती घेतल्यापेक्षा 20,000ची क्वालिटीची शेळी घ्या आणि तिच्यापासून 20,000 उत्पन्न कमवा. 50,000ची शेळी 50,000 रुपये उत्पन्न देणार नाही. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, लोक तेच बघतात की मी 5 लाख रुपये कमवले, ही शेळी माझी 70,000ची, ही शेळी 80,000ची, तिथं कुठंतरी गडबड होते. किंवा मग एकखट्टी कमवायचे असतात तर मग NLM सारख्या स्कीमच्या मागे लागतात. NLM scheme म्हणजे खराब आहे का, तर अजिबात नाही, परंतु त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप असतं ना. तुम्हाला जनावर सांभाळायचे अनुभव नाही, मी तर म्हणतो तुम्ही NLM scheme 100% करावं, पण केव्हा, ज्या टायमाला तुमच्याकडे घरी 100 जनावर आहे ना, त्या टायमाला तुम्ही फॉर्म टाका, किंवा फॉर्म एक वर्षभर अगोदर टाका, पण 100 जनावरं सांभाळण्याचा अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे, जेणेकरून जनावर तुम्हाला विकत घ्यावे लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अनुभव तुम्हाला राहील, त्याच्यामुळे जनावरांची मरतूक होणार नाही. या गोष्टी तुम्ही कधीही समजून घ्या. जर डायरेक्ट तुम्ही शेळीपालन करायचा विचार केला आणि 100 शेळ्या करायच्या आहे म्हणून जरा प्लॅन केला तर होत नसतं भाऊ. पहिले लोटांगण घेणे, मग चालणे, मग पळणे, या गोष्टी समजून घ्या. मग राष्ट्रीय लेवल, मग आंतरराष्ट्रीय पातळी, या सर्व गोष्टी जर बघितल्या शेळीपालन खूप परवडतं. विषय असा आहे, स्टेप बाय स्टेप जाणं आहे. पहिले प्रशिक्षण घ्या, त्याच्यानंतर प्रशिक्षण घेतल्यानंतर एखाद्या अनुभवी माणसाला सल्ल्यात घ्या, त्याच्यानंतर शेळ्या घ्या 2-5, करून बघा वर्ष 2 वर्ष, त्यांच्या पाठी ठेवा, त्यांच्यापासून वाढवा, चांगलं बोकड वापरा, चांगली वंशावळ तयार करा, बघा त्याच्यात बारकावे बघा, अनुभव घ्या आणि मग तुम्ही शेळीपालन मोठ्या लेवलवर करू शकता. डायरेक्ट होत नाही भाऊ. तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर माझ्याकडे 10 वर्षापासून शेळ्या आहे. मी तिसरीला होतो तशा शेळ्या आहे, मी आता थर्ड इयरला आहे. या गोष्टी जर बघितलं तर मला दांडगा अनुभव आहे. तुम्ही म्हणशाल मग एवढ्या वर्षात शेळीपालन वाढवलं का नाही, तर शाळा होती, सगळ्या गोष्टी होत्या, शिक्षण होतं, तर ते शिक्षण अजूनही चालूच आहे. परंतु आता धंदा करायचा म्हणून एक 3-4 वर्ष डोक्यात घेतलं. पहिल्या वर्षी 3 होत्या, दुसऱ्या वर्षी 8 केल्या, तिसऱ्या वर्षी 13 केल्या आणि ह्या वर्षी 20 ते 22 शेळ्या आहे. पुढच्या वर्षी कदाचित अजूनही वाढणार, 30-40 होणार. काय होईल ते तुम्हाला येणाऱ्या काळात कळेलच. परंतु अशा पद्धतीनं जर चालले तुम्ही तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं आहे की मी हे शेळीपालन कमीत कमी माझ्या फार्मवरती एका टायमाला का होईना 500 जनावरं राहतील. आता तो टाईम केव्हा येईल, कसा येईल ते आता येणाऱ्या काळात कळेलच. परंतु या सर्व गोष्टी परवडतात. फक्त फॅड काय असतो तर व्हिडिओ बघून शेळीपालन करणे किंवा मग मार्केटमध्ये नुसतं बघून किंवा मग ह्यो म्हणतो म्हणून करायचं असं नाही. तुमची काय दानत आहे त्या हिशोबानं करा. म्हणजे काय, व्यवस्थित अभ्यास करा त्याच्यातला.
रोगराई समजून घेतली, त्याच्यानंतर बाकीचा सगळा अभ्यासक्रम समजून घेतला. त्याच्यातला अभ्यासक्रम म्हणजे काय, शेळीला काय लागतं, चारा काय, रोग काय येऊ शकतो. आता तुम्ही याच्यामध्ये बघू शकता, पिल्लू जगवलं ना तर तुमचं शेळीपालन सक्सेस झालं असं समजा. तर मग या सर्व गोष्टी आहेत बघा. त्याच्यानंतर शेळीपालन केव्हा परवडतं? शेळीपालन तेव्हाच परवडतं ज्या वेळेला तुम्ही स्वतः तयार असतात. माणसं ठेवून करायचा प्रयत्न सुरुवातीला करू नका, तुम्ही स्वतः तयार व्हा. त्याच्यानंतर शेळ्या चांगल्या पद्धतीच्या घ्या. आणि जर जनावरच घ्यायला चुकले तर बराचसा व्यवसाय फेल जाऊ शकतो. आता एक गोष्ट आहे ती भविष्य काय आहे किंवा शेळीपालन परवडतं तर कसं? हे बघा, सध्याच्या काळात हॉटेल व्यावसायिक वाढत चाललेले आहे. दुसरी गोष्ट, मटण खाणारे लोक तर कधी कमी होणार नाही आहे. बऱ्याचशा काही गोष्टी आहेत ज्याला बंदी येणार आहे, तर त्याच्यामुळं मटणाचे भाव आता वाढत चाललेले आहेत. मटणाचे भाव वाढत चाललेले आहे, त्याच्यामुळं भविष्य तर खूप आहे. बघा, सध्याच्या काळात माझ्या परिसरात 700 रुपये किलो मटण आहे. बाकीच्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या काळात हे 800-1000 रुपये होणार आहे पुढच्या 2-3 वर्षामध्ये. तर मग एक जिवंत बकरू तुम्ही जर बघितलं, 3 महिन्यामध्ये 15 ते 20 किलो होतं, तर त्याचा जर 60% दाम लावला तुम्ही तर 15 किलोच्या बकराचे तुम्हाला येणार आहेत बघा एक नाही जरी म्हटलं तरी 15 किलो समजा मटण झालं 1000 रुपये किलो, तर 60% दाम म्हणजे काय, 600 रुपये किलोनं जर जिवंत गेलं तर 15 सक 90, 9,000 रुपयाला तुमचं 3 महिन्याचं करडू विकणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर काय अडचण आहे तुम्हाला, करा ना शेळीपालन. मी आता सध्या विकतोय बरं का, 3-4 महिन्याचं करडू 7 ते 8 हजार रुपयाला सध्या विकतोय. पण मी कमी किंमत का सांगतो, कारण मग शेतकऱ्याच्या डोक्यात खूप जास्त असा स्वप्न नको निर्माण व्हायला म्हणून. पण विकतोय मी 3 महिन्याचं करडू 7 ते 8 9 हजार रुपयाला विकतं आरामशीर. त्या हिशोबानं तुम्हीही करा, तुम्हीही विका. येणाऱ्या काळात भविष्य खूप आहे, हॉटेल व्यावसायिक वाढत चाललेले आहे. बघतातच तुम्ही, यावंच लागतंय क्वालिटी आणि क्वांटिटी के साथ. तशा पद्धतीनं हे वाढत जाणार आहे. भविष्य खूप चांगलं आहे. फक्त विषय असा आहे, योग्य नित्य नियम समजून जर केलं, हां हे बघा, याच्यामधून तुम्हाला भलेही तुमचं सक्सेस होईल नाही होईल, पण एक अनुभव चांगला येऊन जाईल. याच्यामधून असा बी चान्स येऊ शकतो, वर्ष 2 वर्ष केल्यानंतर तुम्हाला नवीन काहीतरी रस्ता दिसून जाईल. करून बघायला काय हरकत आहे. 5 शेळ्या ठेवा, 5 मेंढ्या ठेवा. मेंढी चांगली वाटली मेंढी करा, शेळी चांगली वाटली शेळी करा, असा विषय आहे ना. पण करून बघा, एकदा करून बघा. फेल झाले तर चांगली गोष्ट, नाही झाले तर आणखीन चांगली गोष्ट. तुमच्या मनातली खंत निघून जाईल. फक्त एवढं आहे की तुम्ही स्टेप बाय स्टेप करा, जेणेकरून सक्सेसच होईल या हिशोबानं. फेल झाले तर चांगली गोष्ट आहे, कारण हे बघा, फेल होणे म्हणजे काय, माणूस मरत नसतो. एकच गोष्ट होत असते, ती म्हणजे काय, एक अनुभव येत असतो. आणि दुसऱ्या वेळेस सुरुवात ही अनुभवातून होते, शून्यमधून होत नाही. तर या गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि करा, एकदा करून बघा, जे होईल ते होईल. मा की आख.
चला तर मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. परवडतं शेळीपालन फॅड वगैरे आहे, कारण बरेच लोक भटकत्यात, कारण त्यांना त्यांचा माल विकायचा असतो, तर ते थोडं वाहवाही अतिशयोक्ती त्यांच्या व्हिडिओमध्ये करतात. परंतु तुम्ही रियालिटी समजून घ्यायची आहे. शेळीपालन मटणावर विकणारे ह्या गोष्टीतून जर तुम्ही अभ्यास केला तर 100% हे तुम्हाला परवडणार आहे. चांगल्या वंशावळीच्या चांगल्या जातीच्या शेळ्या ठेवायच्या, पैसे कमवायचे. धन्यवाद. Bye bye, love you all. रंधे भैया शेळीपालन फार्म आणि रंधे भैया इंस्टाग्राम चॅनल किंवा पेज दोन्हीही फॉलो करून घ्या. धन्यवाद. Bye bye.